नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. आज दिनांक 31/12/2024 रोजी नवीन वर्षाला निरोप देत असताना आज माढा तालुक्यातील रुई, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, म्हसोबा देवस्थान भीमा नदीच्या काठेला वसलेल्या या गावामध्ये घटना घडलेली आहे. फिर्यादी जावेद बाळू काजी, वय 38 वर्ष, धंदा शेती, राहणार रुई, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आरोपी अरमान अलाउद्दीन शेख, राहणार रुई, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. यातील घडलेली हकीकत याप्रमाणे. सकाळी 10:45च्या सुमारास मौजे रुई, तालुका माढा येथील म्हसोबा देवस्थानजवळ भीमा नदीच्या कडेला बशीर मौला मुलानी यास जुन्या भजीच्या हॉटेलच्या वादाच्या कारणावरून अरमान अलाउद्दीन शेख व त्याचा एक साथीदार यांनी बशीर मौला मुलानी, राहणार रुई, तालुका माढा यास काठीने डोक्यात, हातावर, पाठीवर मारहाण करून जखमी केले व ते दोघे पळून जात असताना फिर्यादी यांनी त्याचा पाठलाग करून त्यास पकडत असताना झटापटीमध्ये त्याच्या कमरेला असलेल्या गावठी पिस्टलमधून एक जिवंत राऊंड गोळी खाली जमिनीवर पडली. ती फिर्यादीने समक्ष हजर केली असून फिर्यादीची अरमान अलाउद्दीन शेख, राहणार रुई, तालुका माढा व त्यांचा साथीदार यांच्या विरुद्ध फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीच्या शोधकामी तपास अधिकारी, पोलीस अंमलदार नेमण्यात आले आहेत. दखल अंमलदार HC 1719 Sarde, तपास अधिकारी WPSI Swati Survase madam व दीपक पाटील PI यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या तपास सध्या सुरू आहे. या घटनेमध्ये सध्या वाढ होताना दिसते. महाराष्ट्राचा बिहार होतो का काय, अशी चर्चा सध्या नागरिकांमधून केली जात आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 790/2024, भारतीय न्यायदंड संहिता कलम 118 1, 3, 5, शस्त्र अधिनियमचे कलम 7, 3, 25 प्रमाणे सध्या टेंभुर्णी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.